नवापूरमध्ये भ्रष्टाचाराचा डामर खेळ, 10 दिवसातच रस्त्याचे वाजले तीन तेरा. निकृष्ट कामामुळे जनतेत संताप. Navapur तालुक्यातील प्रशासकीय अनास्था आणि कंत्राटदारांची मनमानी आता चव्हाट्यावर आली आहे. सरकारचे पैसे आणि जनतेला त्रास असाच काहीसा प्रकार खडकी येथे पाहायला मिळतोय. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर झालेल्या 4 किलोमीटरच्या डांबरी रस्त्याची अवघ्या 10 दिवसातच दुरावस्था झाली असून भ्रष्टाचाराचा हा रस्ता आता चर्चेचा विषय ठरला आहे. हाताने उखडतोय रस्ता, कंत्राटदारांचा हात चलाखीचा नमुना. खडकी येथील ग्रामस्थांनी या रस्त्याच्या कामाचा दर्जा पाहून संताप व्यक्त केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे नवीन करण्यात आलेल्या या रस्त्यावरील डांबर चक्क हाताने आणि पायाने उखडले जात आहे. डांबराचे प्रमाण अत्यंत कमी वापरल्यामुळे खडी उघडी पडली असून हा रस्ता नवीन आहे की अनेक वर्षांपूर्वीचा जुना असा प्रश्न पडत आहे. प्रशासनाच्या आशीर्वादाने जनतेच्या पैशांची होळी. लाखो रुपयांचा निधी खर्च करूनही जर 10 दिवसात रस्ता उखडत असेल तर संबंधित विभागाच्या अभियंत्यांनी आणि अधिकाऱ्यांनी नक्की काय पाहणी केली असा सवाल आता उपस्थित होत आहे. रस्ता नीट न दाबल्यामुळे आणि निकृष्ट साहित्य वापरल्यामुळे वाहन चालकांना पुन्हा एकदा जीवघेण्या कसरती कराव्या लागत आहेत. या रस्त्यामुळे दुचाकी घसरून अपघात होण्याचे प्रमाणही वाढले आहे. या निकृष्ट कामाची वरिष्ठ स्तरावरून तात्काळ चौकशी व्हावी, संबंधित कंत्राटदाराला तातडीने काळ्या यादीत टाकावे, रस्त्याचे काम कंत्राटदाराकडून पुन्हा स्वखर्चाने दर्जेदार पद्धतीने करून घ्यावेत अशा प्रकारच्या ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या आहेत. जर प्रशासनाने यावर तातडीने कारवाई केली नाही आणि कंत्राटदाराला पाठीशी घातले तर खडकीसह Navapur तालुक्यातील जनता प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा संतप्त ग्रामस्थांनी दिला आहे. आता चेंडू प्रशासनाच्या दरबारात आहे. भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई होणार की नेहमीप्रमाणे कागदी घोडे नाचवून प्रकरणावर पांघरून घातले जाणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.
दिवस झाले आहे हा रस्ता डांबरीकरण करून, याच्यात काय डांबर वगैरे काहीच नाही आहे. नुसते हे खडी टाकलेली आहे, काही नाही, असं हाताने निघून येत आहे रस्ता. तर प्रशासनाने या ठेकेदारावर लक्ष द्यावे आणि याच्यावर हा रस्ता जर नाही बनवला चांगला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. रस्ता आंदोलन व ठेकेदारावर कारवाई करावी ही प्रशासनाची.
मी खडकीपाडा गावाचा रहिवासी आकाश गावित आणि हा रस्ता आहे 15 दिवस आता झाले, सगळे मातीच आहे याच्यामध्ये, काहीच नाही, डांबर वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे, सगळं हे भ्रष्टाचार झाले याच्यात. तर शासनाने बघावे आणि काहीतरी करावे, याच्या रस्त्याचं काम चांगलं करावे हे विनंती आहे.
10-15 दिवस झाले हा रस्ता चालू करण्यात आले होते आणि फक्त कपची टाकून ठेकेदार फरार झालेला आहे.
तर प्रशासनाने कारवाई करायला पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन करू. टाकून आणि त्याच्यामध्ये फक्त असंच कपची दिसत आहे आणि डांबर पण टाकली नाही, तर प्रशासनाने याच्यावर लक्ष द्यावे, अन्यथा आम्ही कारवाई करू आणि.
Bureau report, Navapur Express News, Navapur.